तेवढंच आहे. आणि म्हणून आज विजयी कोण झाला असलं तरी शेवटी या पराजयातून उठण्याची क्षमता आणि ताकद तुम्हा आम्हा सर्वांच्या मध्ये निश्चितपणे असणार आहे. आणि कदाचित तो दिवस आजचा मला वाटतंय याचा होता की गेल्या महिना दोन महिन्यात सगळेजण म्हणत होते एखादा मेळावा बोलावा, एखादा बैठक या ठिकाणी घ्यावी. कदाचित ती वेळ आजची होती. एका निष्ठावान कार्यकर्त्याच्या जयंतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा congress ला उभं करण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. पुन्हा एकदा इंडिया आघाडीला उभं करण्याचं काम आपल्याला करावं लागेल. पुन्हा एकदा महाविकास आघाडीला आपल्याला उभं करण्याचं काम करावं लागेल. कदाचित तो मुहूर्त आपल्याला आज जयंती आपण करत असताना त्या विचार पुढे नेवायचा असेल तर यातून देखील फिनिक्स पक्षाप्रमाणे आपण उभारी घेणं हे तुमचं आमचं कर्तव्य असणार आहे. संकट आहे, संकट येणार आहे, म्हणून या संकटाला भिवून घरात बसून या ठिकाणी आपल्याला चालणार नाही. ही लढाई आपल्याला करावी लागेल, कारण की या जिल्ह्यात परंतु हे सगळं घडलं कशामुळे तर पक्षावर असणारी त्यांची निष्ठा, पक्षावर असणारं त्यांचं प्रेम.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
सहा सात महिन्यापूर्वी आपल्यामध्ये होती, सकाळी होती आणि दुपारी नाही अशी अवस्था आपण या kolhapur जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला त्या ठिकाणी बघितली. पी एन साहेब झाल्यानं आपल्या सर्वांची हानी तर झालेलीच आहे, kolhapurची झाली, परंतु महाराष्ट्रामध्ये देखील त्यांना मानणारा एक वर्ग होता जो नेहमी त्यांना आठवण करायचा, त्यांच्याशी एक ऋणानुबंध असणारा वर्ग होता. आणि मला वाटतं त्याचा अनुभव राहुल पाटलांना परवा ज्यावेळी नागपूरच्या अधिवेशनाला राहुल पाटील आले होते त्यावेळी आला असेल की अनेक विद्यमान आमदार असतील, माजी आमदार असतील किंवा विविध पक्षातले आमदार असतील, pnpatil साहेबांच्या बद्दल एक वेगळी भावना या सगळ्या मंडळींची होती. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मैत्री जपणारं एक नेतृत्व आणि kolhapurातल्या लोकांना त्यांची ओळख वेगळी होती. परंतु मुंबई असेल, दिल्ली असेल, इथं सगळीकडे एक एकनिष्ठ congressचा कार्यकर्ता म्हणून त्यांची ओळख या सगळ्या देशामध्ये आणि राज्यामध्ये होती. आपल्यातून ते निघून गेले. आज जयंतीच्या निमित्तानं आम्ही परवा म्हटलं की आपण एकत्र आलं पाहिजे, कारण की शेवटी व्यक्ती गेल्यानंतर व्यक्तीचा विचार हा पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी तुमची आमची सर्वांची असणार आहे.
आणि म्हणून जयंतीच्या निमित्ताने एकत्र यावं, भाषणं करावीत का नाही असा चर्चा आमच्या आमच्यामध्ये झाली. परंतु आम्ही सगळ्यांनी ठरवलं झालं पाहिजे, बोललं पाहिजे, कारण की शेवटी हा विचार चाळीस पन्नास वर्ष पी एन साहेबांनी जोपासला, तो पुढं त्या विचाराची मशाल कायमपणे तेवत ठेवणं, पेटवत ठेवणं ही तुमची आमची जबाबदारी असणार. आज एका बाजूला आम्ही पी एन साहेबांची स्मृती जपत असू, तर दुसऱ्या बाजूला त्यांचा एकनिष्ठेचा विचार, त्यांचा काँग्रेसवर असणारा प्रेम असेल, हे सगळं पुढे घेऊन जाण्याची नैतिक जबाबदारी तुमची आमची असणार आहे. आणि म्हणून अगदीच तीन चार दिवसामध्ये ठरलं, बाहेरून कोण वक्ता आणायचा का अशी चर्चा झाली, परंतु शेवटी आपण ठरलं की पहिली जयंती आपण घरच्या घरी हा कार्यक्रम त्या ठिकाणी करूया. आणि आदरणीय शाहू महाराजांना विनंती केली, घरचेच आज आपण मैत्रीच्या नात्यातनं आपण उपस्थित राहावं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पी एन साहेबांनी काही कष्ट घेतले हे अख्ख्या kolhapur जिल्ह्याला या ठिकाणी माहिती. स्वतःची तब्येत बाजूला ठेवून, तब्येतीचा विचार न करता शाहू महाराजजी खासदार झाले पाहिजे हे एकच ध्यास त्यांनी त्या महिन्याभरामध्ये या ठिकाणी घेतला. दोन चार दिवस विश्रांती जरी घेतली असती तरी हा माणूस आपल्यातून निघून गेला नसता, परंतु शेवटी जी जोखीम हातामध्ये घेतलेली आहे, ज्या एकनिष्ठेनं काँग्रेसचं तिकीट आदरणीय शाहू महाराजांना आपण मिळवून दिलेलं आहे, त्यामध्ये कुठं कमी पडता कामा नये, कुठेही आपल्यामध्ये आपण दोन पावलं मागं गेलो असं होता कामा नये, हे सातत सातत्यानं त्यांच्या मनामध्ये होतं. आणि म्हणून आपल्या जीवाची पर्वा न करता आपल्याला काय होईल याचा कुठलाही न विचार करता सर्व त्यांनी लोकसभेमध्ये दिलं हे आपण सगळ्या kolhapur जिल्ह्याला त्या ठिकाणी पाहिले. मैत्रीच्या नात्यानं असेल, आदरणीय महाराजांच्या बद्दलचा आदर असेल, या सगळ्यातून congress पक्षाची एकनिष्ठा असेल, यातून त्यांनी त्या महिन्याभराच्या काळामध्ये सगळं बाजूला ठेवलं, आपलं अडचणी बाजूला ठेवल्या, आपलं आजारपण बाजूला ठेवलं आणि या आजारपणावर या ठिकाणी बाजूला ठेवून प्रचाराची समर्थपणे धुरा त्यांनी त्या काळामध्ये सांभाळली. हे आयुष्यभर पाच पन्नास वर्ष शंभर वर्ष कोणीही विसरू शकणार नाही एवढं काम त्यांनी त्या काळामध्ये त्या ठिकाणी केलं. अनेकदा पी एन साहेबांच्यावर अनेक प्रसंग आले, अनेक मंडळींनी त्यांना आधार दिला. स्वर्गीय वसंतदादांच्या पासून ते अगदी स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांच्या पर्यंत घरचे संबंध, ऋणानुबंधाचे संबंध हे पी एन साहेबांनी कसे जोपासले याचं आश्चर्य आमच्यासारख्या नव्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी सातत्यानं व्हायचं. परंतु हे सगळं घडलं कशामुळे, तर पक्षावर असणारी त्यांची निष्ठा, पक्षावर असणारं त्यांचं प्रेम वाट सोडून दुसरं काही करायचं नाही ही भूमिका त्यांची राहिली. तोंडावरती कधी नाही म्हणायचे, अनेकांना अनुभव आहे, तोंडावरती एखादं नाही म्हणायचे, परंतु फसवत नव्हते किंवा मागे जाऊन दुसरं काही करायचं असं त्यांच्या स्वभावामध्ये कधीच त्या ठिकाणी नव्हतं. एखाद्याला पंचायत समितीचं सभापती करताना आम्ही बसायचो घरी त्यांच्या, मी म्हणायचो तुमच्यात दोन इच्छुक आहेत काय, नाही एकट्याला काल सांगितलं नाही म्हणून म्हणायचे मला. म्हणजे क्लिअर असायचं, चिठ्ठीतनं नाव पाठवायच्या आधी त्या दुसऱ्या इच्छुकाला आदल्या दिवशी ते समजावून सांगायचे की नाही बाबा तुझं मी करणार नाही. तोही समाधानी असायचे की बाबा मला प्रामाणिकपणे त्यांनी सांगितलं नाही म्हणून. अशा पद्धतीचं काम त्यांनी हयातभर आपल्या आयुष्यभर या ठिकाणी केलं. एक मोठी पोकळी या निमित्तानं या जिल्ह्यामध्ये निर्माण झाली, याची जाणीव आम्हाला पावलोपावली त्या ठिकाणी होती. कारण की राहुल पाटलांची निवडणूक आपण सगळ्यांनी ताकदीने या ठिकाणी लढवली. काही अडीअडचणी त्यामध्ये निश्चितपणे आल्या. अगदी संध्याकाळी चार वाजता मला वाटत होतं की जिल्ह्यामध्ये काय झालं नाही तर निदान राहुल पाटील शेवट शेवटला का विना निवडून येतील अशी आशा आम्हा सगळ्यांना या ठिकाणी वाटत होती. परंतु ठीक आहे, नियतीनं काहीतरी वेगळं या ठिकाणी लिहून ठेवलं असेल आणि म्हणून या सगळ्या संकटाला आज आपल्याला सामोरा या ठिकाणी जावं लागतं. या संकटावर देखील इंडिया आघाडी म्हणून, महाविकास आघाडी म्हणून आपण सर्वजण ताकदीने एकत्रित राहिलो तर मात करणं अवघड आहे असं मला वाटत नाही. पी एन साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं एकत्र राहणं, एक संकल्प ठेवणं आणि त्या संकल्पाच्या माध्यमातून पुन्हा एकदा ही एकजूट कायमपणे ठेवण्याची भूमिका आपल्याला या ठिकाणी स्वीकारावी लागेल. आज जिल्हा म्हणून विचार करत असताना लोकसभेला जवळजवळ दहा अकरा लाख मतं या जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यांमध्ये आपल्याला या ठिकाणी पडली. आज या जिल्ह्यामध्ये नारकर साहेब तुम्ही म्हणला तसं या जिल्ह्यामध्ये सतीशराव दहा अकरा लाख लोक हे इंडिया आघाडी म्हणून या दहा तालुक्यामध्ये निश्चितपणे दहा मतदारसंघामध्ये आहेत. ते कुठं हललेली नाही. वरचा दोन चार टक्क्याचा फरक फक्त आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो आणि मग सगळं गेलं असं वातावरण या ठिकाणी न करता, निराश न होता पुन्हा एकदा उभारी घेण्याचं काम या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला करावं लागेल हे मला मुद्दामून आपल्याला सांगतो. आज जयंती आपण करत असताना त्या विचार पुढे नेवायचा असेल तर यातून देखील फिनिक्स पक्षाप्रमाणे आपण उभारी घेणं हे तुमचं आमचं कर्तव्य असणार आहे. संकट आहे, संकट येणार आहे, म्हणून या संकटाला भिवून घरात बसून या ठिकाणी आपल्याला चालणार नाही. ही लढाई आपल्याला करावी लागेल, कारण की या जिल्ह्यातल्या अकरा लाख लोकांनी आपल्या बाजूने विधानसभा असेल, लोकसभा असेल, महाविकास आघाडी म्हणून या जिल्ह्यातल्या अकरा ते बारा लाख लोकांनी मतदान हे आपल्याला महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी केले. त्यांच्यासाठी तरी लढाई आपल्याला करावीच लागेल. जे तीस तीस चाळीस चाळीस वर्ष पी एन पाटलांसाठी या ठिकाणी लढत होते, जे तीस तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये congress असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, इंडिया आघाडीतले घटक पक्ष असेल, ही एक वेगळी मोठ या लोकसभेच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी बांधली आणि एक वेगळं वातावरण या देशामधलं होतं ते बदलण्याचं काम आपण या ठिकाणी केलं. आज महाराष्ट्रामध्ये एकतर्फी या ठिकाणी वातावरण जरी झालं असलं तरी उलट्या बाजूला पडलेली मतं देखील तेवढीच महत्वाची या ठिकाणी असते. शेवटी लोकशाहीमध्ये उलट्या बाजूला एक मत पडलं तरी त्याचं मोल तेवढंच आहे. आणि म्हणून आज विजयी कोण झाला असलं तरी शेवटी या पराजयातून उठण्याची क्षमता आणि ताकद तुम्हा आम्हा सर्वांच्या मध्ये निश्चितपणे असणार आहे आणि ती आहे ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची खात्री आहे. फक्त सुरुवात आपल्याला करावी लागेल. कदाचित तो दिवस आजचा मला वाटतंय याचा होता की गेल्या महिना दोन महिन्यात सगळेजण म्हणत होते एखादा मेळावा बोलावा, एखादा बैठक या ठिकाणी घ्यावी. कदाचित ती वेळ आजची होती. एका निष्ठावान कार्यकर्त्याच्या जयंतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा congress ला उभं करण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करावं लागेल. पुन्हा एकदा इंडिया आघाडीला उभं करण्याचं काम आपल्याला करावं लागेल. पुन्हा एकदा महाविकास आघाडीला आपल्याला उभं करण्याचं काम करावं लागेल. कदाचित तो मुहूर्त या निवडणुकीनंतर आम्हाला मिळाला नव्हता, कदाचित आज तो मिळाला आणि तो पी एन पाटलांच्या स्वरूपाने मिळाला. याच्यासारखा या ठिकाणी मणिकांचन योग कुठला या ठिकाणी. आणि मग घडलेलं पान मागं ठेवूया, झालेल्या घटना मागं ठेवूया, पुढची लढाई देखील तेवढीच महत्वाची. आणि या लढाईमध्ये, संघर्षामध्ये आदरणीय शाहू महाराजांच्या नेतृत्वाखाली आम्ही असो की kppatil साहेब आहेत, सगळी स्टेजवरची बसणारी मंडळी आणि समोर बसणारी मंडळी, सगळं संपलं असं नाही तर अजून भरपूर आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आपण ताकदीनं या जयंतीच्या निमित्तानं आपण एक शपथ घेऊया की ताकदीनं आजपासून कामाला या ठिकाणी लागूया. उद्याचं भविष्य काय असणार आहे आपल्याला माहित नाही, चित्र बदलत असते. कुणाला वाटलं नव्हतं देशामध्ये शंभर congress चे खासदार निवडून येतील, पंचवीस खासदार आले असते अजून निवडून देशभरात तर सत्ता सुद्धा दोन हजार चोवीस ची या देशात या ठिकाणी बदलली असती. हे वास्तव या देशातलं या ठिकाणी बघितलं. सत्तेचा हा काटा वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी फिरत असतो. शेवटी जनमानसांच्या मनामध्ये काय हे महत्वाचं आहे ते पी एन साहेबांनी ओळखण्याचं काम हयातभर या ठिकाणी केलं. स्वर्गीय बोंद्रे दादांचा सहकारातला वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम पी एन साहेबांनी केलं आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनाही माझी विनंती या ठिकाणी, राहुल पाटील जरी आज मागे पडले असते तरी आपल्याला मतं पडलेले आहेत, त्या मतांचा विचार आपल्याला या ठिकाणी करावा. आपला या ठिकाणी मागे राहणं हजार बाराशे मतात आपण या ठिकाणी मागे राहिलो. शेवटी लाखो लोकांनी या करवीर मतदारसंघामध्ये पी एन पाटलांच्या विचाराला मत देण्याचं काम राहुल पाटलांना या ठिकाणी दिले. आणि म्हणून ही संघटित ताकद, लाखाच्या मताची ताकद ही कायमपणे ठेवूया.
या जिल्ह्यातल्या दहा बारा लाख लोकांनी या विधानसभेला देखील आपल्या बाजूने कौल या ठिकाणी दिलेला आहे. त्यांना आपल्याला वाऱ्यावर सोडून या ठिकाणी चालणार नाही. ठीक आहे, संकट आहे, अडचणी आहेत, अडचणीवर आपण समर्थपणे सामोरं जाण्याचं काम करूया. शेवटी या सगळ्या संघर्षातून आपण गेलेलो आहोत. दोन हजार चौदा साली संकट आली, दोन हजार एकोणीस साली संकट आली, सुदैवाने एकोणीस मध्ये सत्तेत आपण त्या ठिकाणी आलो. परंतु ठीक आहे, या सगळ्या संकटावर मात करण्याचं सामर्थ्य आपल्याला आज पी एन साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने मिळेल असा विश्वास या निमित्ताने मी या ठिकाणी व्यक्त करतो. पी एन साहेबांच्या बद्दल फार बोलावं असं का नाही, परंतु एक वाक्य सांगतो, एकनिष्ठ होऊन कर्म ते करावे, एकनिष्ठ होऊन कर्म ते करावे, संकटातूनही वचन निभवावे, संकटातूनही वचन निभवावे, असं हे नेतृत्व पी एन साहेबांचं होतं. जे कधी भपका बघितला नाही, जे कधी चमकेगिरीसाठी कधी पी एन साहेब या ठिकाणी पुढे पुढे आपल्याला त्या ठिकाणी दिसणार नाही. कायमपणे ते सांगायचे की मला देखील बोलायचे की एखादा फोटो असला तू फोटो द्यायचं म्हणजे आमच्या पेपरला छापून येते फोटो म्हणे तुम्हाला, म्हणजे फोटोसाठी सुद्धा आम्हाला बोलवावं लागायचं, पी एन साहेब पुढे या, फोटो द्या तुम्ही. परंतु कधीही त्यांनी तो आस या ठिकाणी ठेवला नाही की मी प्रसिद्धीसाठी पुढे आला पाहिजे. कामातून हा माणूस निर्माण झाला, शून्यातून जसं विश्व निर्माण झालं असं आपण वाक्य म्हणतो, तसं पी एन साहेबांचं नेतृत्व हे कामातून निर्माण झालं. डी सी सी बँकेमध्ये.